आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
अमर रहे, अमर रहे.
टिपू सुलतान अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
टिपू सुलतान अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
टिपू सुलतान अमर रहे.
हजरत टिपू सुलतान यांच्या बलिदान दिनानिमित्त तैल चित्रास पुष्पहार अर्पण करून मिरज येथील भीम आर्मी कार्यालयात अभिवादन करण्यात आले. भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा कार्यालयमध्ये स्वातंत्र्यवीर सेनानी महान देशभक्त इंग्रजांचा कर्दनकाळ हजरत टिपू सुलतान यांच्या शहीद दिवस भीम आर्मी कार्यालयमध्ये त्यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब शेख म्हणाले की 25,000 सैनिक घेऊन ब्रिटिशांच्या 3.5 लाख सैनिकांची झुंज करणारा महान योद्धा भारत देशाचा पहिला मिसाईल मॅन म्हणून ज्याची जगामध्ये ओळख आहे व मातृभूमीच्या रक्षणासाठी धारातीर्थ पडलेले व दलितांना शेतकरी व शेतमजुरांना न्याय देणारे राजे म्हणून ज्याची जगामध्ये ओळख असणारे म्हणजे हजरत टिपू सुलतान. आज त्यांचा बलिदान दिवस म्हणजेच शहीद दिवस. जनतेने त्यांच्या विचारांची स्मृती जपली पाहिजे. जब तक सूरज चांद रहेगा टिपू सुलतान तेरा नाम रहेगा असे यावेळी जैलाब शेख यांनी आदरांजली वाहताना म्हणाले. ज्येष्ठ साहित्य दिनकर काकडे साहेब आपले विचार व्यक्त करताना सांगितले, टिपू सुलतान हे जनहिताचे निर्णय घेणारे, सर्वसामान्यांना न्याय देणारे, ब्रिटिशाविरुद्ध लढा उभा करून सळो की पळो करून सोडणारे असे थोर स्वातंत्र्य सेनानीचा आज बलिदान दिवस आहे. टिपू सुलतान यांचे विचार सगळ्यांनी मनात तेवत ठेवणे गरजेचे आहे असे दिनकर काकडे म्हणाले. हजरत टिपू सुलतान यांच्या तैलचित्रास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब शेख व ज्येष्ठ साहित्यिक दिनकर काकडे यांच्या हस्ते हार अर्पण करून आदरांजली वाहण्यात. यावेळी जमीर शेख, साद गवंडी, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, जैन सय्यद, उमरफारुख चौगुले, शिराज शिकारी, शोहेब कनवाडे सहित कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.